आज MSEB ऑफिसमध्ये काही ट्रान्सफरसाठी तुम्ही निवेदन द्यायला आला, काय कारण होतं आणि पूर्ण अधिकारी आहे ज्यांचे 12 वर्षापासून ट्रान्सफर झाले नाही, काय सांगा?
नमस्कार, मी संघटन मंत्री आम आदमी पार्टी नागपूर. आम्ही या अगोदरही महापारेषणमध्ये आपले अने साहेब त्यांना निवेदन दिलं होतं. त्या वारंवार त्यांना 2 वेळा 3 वेळा निवेदन देऊन झाले आहे. त्यांना माहिती नाही हे 4 अधिकारी आहे जे सहाय्यक अभियंता, उपकार्यकारी अभियंता असे नेहा दुबे, ईना गायकवाड, स्नेहल लाडे आणि प्रणिता सातपुते ह्या 2013 ते 2025 पासून आपल्या महापारेषणमध्ये एकाच टेबलवर एकाच डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. पण माहीत नाही यांच्यावर कोणत्या साहेबांचा वरदस्त आहे का यांच्या टेबलही म्हणजे एका टेबलावरून बदलीही होत नाही आहे. तसं नियम पाहिला तर 3 वर्षानंतर डिपार्टमेंटल बदली व्हायला पाहिजे, 6 वर्षानंतर जिल्हा बदली व्हायला पाहिजे. पण आता 10 ते 12 वर्ष होऊन राहिले, यांच्यावर कोणाचा हात आहे माहिती नाही. आणि अने साहेबाला काही विचारल्यास अने साहेब नेहमी त्यांच्यात मी त्यांना सरकवू नाही शकत, मी त्यांच्या बदल्या नाही करू शकत. वरून आम्हालाच म्हणतात की तुम्ही आम्हाला 4 लोक आणून द्या आणि आम्ही त्यांना तसं हे करतो. आमचे मोठे मोठे प्रोजेक्ट आहे आणि हे 4 लोक जे आहे जे म्हणजे त्या प्रोजेक्टला काबिल म्हणून असे म्हणजे सुपर हिरोज आहेत, यांच्यामुळेच ते प्रोजेक्ट पूर्ण होतात असं त्यांचं म्हणणं आहे.
तर समोरचं पाऊल काय आहे तुमचं त्यांच्या ट्रान्सफर बद्दलचं? आणि त्यांनी सांगितलं आहे का 90 लोकांच्याही बदल्या करावं लागेल, अशा वेळेस काय पाऊल राहील आम आदमी पार्टीकडून तुमचं?
आम आदमी पार्टीकडनं म्हणजे असं पाऊल राहील का आणखी हा आंदोलन आज ठिय्या आंदोलन होतं, याच्यानंतर अजून तीव्र आंदोलन होईल. तीव्र आंदोलनामध्ये आम्हाला अने साहेबांच्या विरुद्ध जे जे करता येईल आणि महापारेषण विरुद्ध इथे मनमानी चालू देणार नाही, आम्ही हिटलरशाही चालू देणार नाही. याच्यानंतर आम्ही ऊर्जा मंत्रीच्या सुद्धा इथे जाऊन हे आपलं जे आहे आपलं घेराव करू, त्यांना त्यांच्या मुख्यमंत्रीच्या ताफा अडवू, असे विविध प्रकारचे तीव्र आंदोलन करू या 4 लोकांसाठी. म्हणजे यांची बदली झालीच पाहिजे यासाठी झटू.
सगळ्यांना जय भीम, नमस्कार. आज आम्ही इथे डेप्युटेशन दिलेलं आहे. आमचे जसे गिरीश भाऊंनी सांगितलेलं आहे की यांनी दोनदा इथे डेप्युटेशन देऊन सुद्धा हे जे 4 महिला आहेत जे इथे पदावर आहेत, प्रश्न महिला आहेत की पुरुष आहे आम्हाला याच्यावर नाही बघायचं आहे, ते आज तिथे कार्यरत आहेत हे आमचा मुद्दा आहे. अजून यांना जे 10-12 वर्षापासून एकाच पदावर एकाच टेबलवर ठेवलेलं आहे, अजून ते सांगतात की आमचा प्रोजेक्ट आहे, हा मान्य करतो ना आम्ही तुमचा प्रोजेक्ट आहे, तर तरी पण तुम्ही सांगा की प्रोजेक्टला किती वर्ष लागतात, 2 वर्ष, 3 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष. अजून तो प्रोजेक्ट जेव्हा आहे तर एक स्पेसिफिक व्यक्तीच ते त्या प्रोजेक्टला तो पूर्ण करू शकतो का? आणि जर तो एकच व्यक्ती ते एका प्रोजेक्टला जर तो कंटिन्यू करतोय तर तुम्हाला 10-12 वर्ष लागतंय का तुम्हाला एक प्रोजेक्ट करायला? मग तर असे तुम्ही 4 प्रोजेक्ट घेणार तर तुम्हाला तर रिटायरमेंटची वेळ येणार. तर हे जे घोळ सगळं सुरू आहे, आमचा मुद्दा हे नाही आहे की ते महिला आहेत की पुरुष आहेत. आमचा मुद्दा हे आहे की 11-12 वर्ष झाले ते एका पदावर आहेत, एका जाग्यावर आहेत, तर यांचा शासनाने काय विचार केलेला आहे? तर दुसऱ्यांना पण संधी द्या. अजून काय आहे तुमचं नियुक्ती करायचं किंवा तुमचं ट्रान्सफर करायचं जे शासकीय प्रमाणे आहे त्याच्यावर तुम्ही थोडंसं लक्ष द्या. अजून जनतेचं जे त्रास होत आहे याच्या जवळ पण लक्ष द्या. आपण फक्त प्रोजेक्ट प्रोजेक्ट जो लक्ष देता, आज जनता किती हाहाकारमध्ये आहे याच्या जवळ पण सीएम साहेबांनी अजून आपलं जे खातं आहे याचं विद्युतचं त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे. इतकी आमची मागणी आहे. धन्यवाद.